नमस्कार, स्वागत आहे तुमचं Vishaldeep kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण तयार केलेली आहे तुरीची डाळ आणि पत्तागोबीची भाजी. बघू शकता तुम्ही, खूप छान भाजी आपली तयार झालेली आहे. चवीलासुद्धा खूप छान लागते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. ही भाजी करण्यासाठी एक वाटी तुरीची डाळ स्वच्छ धुवून घेतली 2-3 पाण्याने आणि यामध्ये पाणी टाकून हळद आणि तेल टाकून एक शिट्टी होईपर्यंत आपण शिजवून घेतली. हे बघा, जास्त आपल्याला डाळ शिजू द्यायची नाही आहे, थोडी कच्ची आपल्याला ही डाळ ठेवायची आहे. आता मी एका कढईमध्ये गरम करण्यासाठी पाणी ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकूया आणि पाणी गरम झाल्यानंतर आपल्याला पत्तागोबी टाकून फक्त 2 मिनटंही उकळून घ्यायचं आहे, जेणेकरून पत्तागोबीच्या भाजीला वास येत नाही. प्रत्येक वेळेस जेव्हा तुम्ही पत्तागोबीची भाजी करता त्यावेळेस अशाच प्रकारे पत्तागोबीची भाजी जर तुम्ही गरम पाण्यातून काढून घेतली तर भाजीला वास येत नाही. हे बघा, आता 2 मिनटं झालेले आहे. सर्व पत्तागोबीची भाजी आपण गरम पाण्यातून काढून घेतली. ही भाजी भाकरीसोबत, पोळीसोबत, भातासोबत खायला खूप छान लागते. आता हे बघा, ही भाजी करण्यासाठी पत्तागोबी, त्यानंतर शिजवलेली डाळ, हिंग, हळद, लाल तिखट, जिरं आणि लसूण आणि जिरं बारीक केलेलं. आता आपण एका कढईमध्ये एक पळी तेल टाकणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये मोहरी टाकायची आहे. मोहरी छान फुललेली आहे. त्यानंतर लसूण आणि जिरं बारीक केलेलं, हिंग आणि 1 चमचा लाल तिखट आणि हळद. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर कढीपत्ता असेल तर तुम्ही कढीपत्तासुद्धा यामध्ये टाकू शकता, त्यामुळे भाजीला खूप छान चव येईल. आता यामध्ये आपण जी पत्तागोबी गरम पाण्यातून काढली होती ती टाकणार आहोत. छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि झाकण ठेवून छान 2 मिनटं होऊ द्यायचं आहे. ही भाजी चवीला खूप छान लागते. नेहमी नेहमी एकच प्रकारे पत्तागोबीची भाजी तयार करून खाऊन खाऊन कंटाळा येतो, तर तुम्ही एक वेळेस अशा प्रकारे ही पत्तागोबीची रस्सा भाजी नक्की तयार करून बघा, सर्वांनाच खूप आवडेल. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. छान परतून घेऊन याच्यावर आपण आता 2 मिनटं झाकण ठेवणार आहोत.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी Vishaldeep kitchen या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण यामध्ये अर्धा चिरलेला टमॅटो टाकणार आहोत. यामध्ये पाणी टाकायची गरज नाही, कारण की पत्तागोबीला आणि टमॅटोला पाणी सुटते आणि त्या पाण्यामध्येच आपली भाजी ही छान शिजते. आता झाकण ठेवून 5 ते 7 मिनिटे छान भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. हे बघा, 5 ते 7 मिनिटे झालेली आहे, भाजी छान शिजलेली आहे. आता आपण यामध्ये जी आपण डाळ शिजवून घेतली होती ती टाकणार आहोत आणि थोडंसं पाणी टाकणार आहोत. ही भाजी आता जास्त पातळ आपण करणार नाही आहोत, थोडीशी अंगीरसा ही भाजी आपण करणार आहोत. आता आपण याच्यावरती झाकण ठेवूया आणि फक्त आपल्याला एक उकळी येऊ द्यायची आहे. तुमच्याकडे जर कोथिंबीर असेल तर बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा यामध्ये घाला, भाजी खूप छान लागते. तुम्ही यावरती काश्मीरी लाल मिरचीचा तडकासुद्धा देऊ शकता. हे बघा, भाजी दिसायला पण खूप छान दिसत आहे आणि चवीला पण खूप अप्रतिम लागते. तुम्ही एक वेळेस अशा प्रकारे तुरीची डाळ आणि पत्तागोबीची भाजी नक्की तयार करून बघा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच ही भाजी खूप आवडेल. एक वेळेस नक्की तयार करून बघा. बघू शकता तुम्ही, खूप छान आपली भाजी. सकाळी सकाळी टिफिनसाठी काय करावे कळत नाही, तर अशा प्रकारे तुम्ही भाजी तयार करून.